हिंगोलीमध्ये गावठी पिस्टल बाळगणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं कारवाई करण्यात आली आहे. बेकायदेशीररित्या गावठी पिस्टलसह चार जिवंत काडतूस आरोपी बाळगत असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं या आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. हिंगोली येथे बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणाऱ्यावर हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं कारवाई करण्यात आली. यामध्ये एका पिस्टलसह चार जिवंत काडतूस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतले असून बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांविरुद्ध कारवाईची विशेष मोहीम राबविण्यात येत असून त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांचं एक पथक तयार करून हिंगोली हद्दीतील गोपनीय माहिती काढून कार्यवाहीचे आदेश दिल्यानं उपनिरीक्षक विक्रम विठुबोने यांचे पथक तयार केले. हिंगोली शहर हद्दीतील अमन प्रकाश घुगे, राहणार महादेववाडी, हिंगोली यास बेकायदेशीररित्या एक लोखंडी गावठी पिस्तल बाळगत असल्यानं त्यांना ताब्यात घेतलंय. पुढील तपास हिंगोली पोलिसांच्या वतीनं करण्यात येत आहे. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.